सहलीची सुरुवात झाली. पहिलो दिवस सगळ्यांचो खूप चांगलो गेलो. पण दुसऱ्या दिवशी नेमकी त्यांच्या एका एसटीचं टायर पंक्चर झालं. टायर बदलूक तसं वेळ लागणार होतो, त्यामुळे सगळी मुलं बसान बसान कंटाळली. म्हणून एक एक करून त्या सगळ्या शिक्षकांनी पोरांका खाली उतरल्याने आणि बाजूक जो मोकळो परिसर होतो थंय खेळाक सोडल्याने. हडे चिन्मय, मिहीर आणि संयम बॉलान कॅच कॅच खेळत होते. पण कॅच कॅच खेळताना पटकन त्यांचो एक बॉल जरा त्यांच्यापासून लांब गेलो. त्या ठिकाणी थोडी अडचण होती आणि झाडीसारखो भाग होतो आणि त्या झाडीतच काहीतरी बॉल गेलो. मग हे तिनवले थंय बॉल शोधूक लागले. तोपर्यंत हडे काळोख पडाक लागलो होतो. मग बघता बघता सगळी मुलं एसटीत चढाक लागली. पण हडे मात्र या तीग जणांका कायच आसभास नाय. पण ह्या तिघांचं नशीब इतक्या चांगला की शिक्षकांनी एसटीत बसल्यानंतर सगळ्या मुलांका मोजल्याने तेव्हा त्यांका समजला की हे तिघजण येऊक नायत, म्हणून त्यांनी पटकन खाली उतरान बाहेर शिटी वाजवल्याने. तसे जरा भानार इले आणि थंय एसटीकडे जाऊन पोचले. मग त्यानंतर शिक्षकांनी त्यांका आतमध्ये घेतल्याने. तरी रात्री दहा साडेदहा पर्यंत ते आपल्या शाळेकडे येऊन पोचले आणि मग थंयसून सगळी मुलं आपापल्या घराकडे गेली. पण त्या दिवशी रात्री तेव्हा चिन्मय, मिहीर आणि संयम ह्या तिघांका अचानक रात्री ताप भरलो. हे तिघवले जण रात्री दोन सव्वा दोनच्या दरम्यान आपणच उठले आणि काय वेड्यासारखा बडबडाक लागले. जसा की मी एका नाय सोडूचय, मारून टाकतलय असा ते कायो बडबडान असायचे. त्यांच्या घरच्यांका हे काय बडबडतात आणि काय वागतात ताच समजत नाही होता. त्याचा तर ह्या वागणं बघितल्यानंतर आईक सुद्धा काहीतरी विचित्र असा ह्या कळान चुकला. म्हणून मग मिहीरच्या आजयेन ती ज्या मंदिरात जायची थंयच्या पुजाऱ्यांका ह्यो सगळो प्रकार सांगितल्यान. त्यानंतर त्या पुजाऱ्यांनी तेका देवासमोर बसवल्याने आणि ता सगळा बघितल्यानंतर तेंका एक गोष्ट कळाली होती की ह्याच्या अंगावर काहीतरी असा, ह्याच्यासोबत काहीतरी इला जा एका त्रास देता. आणि त्यांच्या ओळखीचे एक सिद्ध पुरुष होते, तेंका ह्या सगळा चांगला माहिती होता. त्या माणसान अवघ्या दोन तासात मिहीरच्या अंगात जा काय होता त्याच्याकडसून सगळा वधवून घेतल्याने. तेव्हा तेंका समजला की हे जेव्हा सहलीक गेले होते तेव्हा ह्यो आणि त्याचे दोन मित्र बॉल शोधूसाठी एका ठिकाणी गेले होते. तो परिसर संपूर्ण भुताटकीन व्यापलेलो होतो, ज्यामुळे थंयच्या ज्या भुताटकीक संधी गावली त्या त्या भुताटकीन एक एक पोराक पकडल्यान. पण देवाच्या कृपेन तो जो सिद्ध माणूस होतो तेका ह्या सगळ्याची चांगली जाणीव होती, ज्यामुळे त्यांनी जसा मिहीरच्या अंगाक लागलेला होता ताजा बाहेर काढल्याने अगदी तसाच ह्या दोघांच्या अंगात जा काय होता ता बाहेर काढल्याने.